नमस्कार, मी अनिता आपल्या सर्वांचं स्वागत करते आपले कोकण चॅनलमध्ये. तर आज इथे या लोकांना केसडिया खायचा आहे, तर मी केसडिया बनवते आज. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. तर आपल्याला केसडिया बनवण्यासाठी भाज्या लागणार आहेत. इथे मी तिन्ही शिमला मिर्च घेतलेले आहेत, इकडे कांदा घेतलेला आहे, इकडे मक्याचं कणीस घेतलेलं आहे, आणखी आपल्याला पनीरही लागणार आहे. चला तर आपण भाज्या कापून घेऊया. शिमला मिरचे आतमधले काढून घ्यायचे आहे आपल्याला. आपल्याला शिमला मिर्च जास्त छोटी कापायची नाही आहे. पाहू शकता या साईडचे आपल्याला कापायची आहे शिमला मिर्च. अशा प्रकारे आपल्याला सर्व शिमला मिर्च कापून घ्यायचे. आपल्या भाज्या कापून झालेल्या आहेत. मक्याचे दाणे काढून घेऊ आपण. आपल्याला मक्याचे दाणे अशा प्रकारे काढून घ्यायचे. आपले मक्याचे दाणे काढून झालेले आहेत. चला तर आपण भाजी बनवून घेऊया. पॅन गरम झालेलं आहे, बटर टाकू आपण. हिरवी मिरची टाकूया थोडी आपण. कांदा टाकते. कांदा आपल्याला जास्त पण लाल करायचा नाही आहे. पनीर टाकते मी.
आपल्या घरी मुलं भाज्या खात नसतील किंवा चपाती खात नसतील तर एकदा ही केसडिया रेसिपी बनवून दाखवा मुलांना. आणखी चपातीसोबत ही भाजी बनवून त्यांना खायला घाला, मुलं खुश होऊन खातील. मक्याचे दाणे टाकून घेऊया. भाज्याही टाकून घेऊया. चिली फ्लेक्स टाकते. पिझ्झा मिक्स टाकते ह्याच्यामध्ये. आणखी ओरेगॅनो टाकते. आपल्या चवीप्रमाणे मसाले टाकायचे आहेत आपल्याला. हलवून घेते. अर्धा चमच मीठ टाकले मी. पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. छोट्या मुलांना टिफिनला देण्यासाठी भाजी किंवा चपातीसोबत या अशा भाज्या बनवून घरी द्यायचा मुलांना, कारण सर्व व्हिडिओ मी असं पौष्टिक आणखी प्रोटीन भेटेल अशा प्रकारेच मी व्हिडिओ टाकते. माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. आपली भाजी तयार झालेली आहे, साईडला ठेवू. इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याचे पीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये मी.
चवीपुरते मीठ टाकते. आणखी 2 चमच तूप टाकते मी. तर आपल्याला आटा जसा चपातीचा आटा बनवतो तसंच आपल्याला बनवायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकूया. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला आटा बनवून घ्यायचा आहे. साईडला ठेवू आपण 10 मिनिटासाठी. तवा गरम करत ठेवूया आपण. आपण चपाती बनवून घेऊया छोटी छोटी. आपल्याला जास्त मोठी चपाती बनवायची नाही आहे. पाहू शकता आपल्याला ह्या आकाराची चपाती बनवायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चपाती बनवून घ्यायची आहे. इकडे मी एक चपाती पहिली घेतलेली आहे, पाहू शकता. थोडा सॉस लावून घेते. आपल्याला चीज घिसून घ्यायचे. आणखी आपल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या टाकायच्या आहेत ह्याच्यामध्ये.
असे दुमडून घ्यायचे आपल्याला. तव्यामध्ये थोडे तूप लावूया तव्याला. आणखी भाजी टाकलेली जी चपाती आहे ती ह्याच्यामध्ये शेकून घेऊया. पाहू शकता आपली केसडिया तयार झालेली आहे. पाहू शकता आपली केसडिया तयार झालेली आहे. तर आजची केसडिया रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगा. आपले कोकण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.